नमस्कार. आजचा व्हिडिओ अपलोड करण्याचा हा चौथा दिवस. मी यूट्यूब सुरू करून आज 4 दिवस झालेले आहेत. आत्तापर्यंत आपली व्ह्युअरशिप 62वर पोचलेली आहे. सॉरी, व्ह्युअरशिप तर 162वर पोचलेली आहे आणि सबस्क्रायबर 62 झालेले आहेत. आपण अजून जास्तीत जास्त प्रतिसाद द्या, त्याच्यामुळे ती संख्या वाढेल, ही पुन्हा एकदा विनंती करतो आणि माझ्या आजचा व्हिडिओ सुरू करतो. आजचा व्हिडिओ आहे भारताची इकॉनॉमी, ट्रिलियन इकॉनॉमी असं एक नेहमी सांगितलं जातं. आणि खरं तर माझी या ट्रिलियन इकॉनॉमीची जी काही स्वप्न आपण गेल्या 10 वर्षापासून आपल्याला नरेंद्र मोदी दाखवत आहेत, त्याच्याबद्दल माझी मतं जरा वेगळी आहेत. माझं मत म्हणणं असं आहे की हे ट्रिलियन इकॉनॉमी हे जे काही स्वप्न आज दाखवत आहे, ते खरं तर काँग्रेसच्या पंतप्रधान नरसिंह राव यांनी 1991 साली फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट FDI आणि FII allow केलं. त्याच्यामुळे त्या काळातला अगदी अविकसित भारत आज आपण या लेव्हलला येऊ शकलेलो आहोत की सध्या आपली 4 ट्रिलियन इकॉनॉमी जवळपास होणार आहे. आणि आपल्याला असं स्वप्न दाखवली जात आहेत की आपण 5 ट्रिलियनपर्यंत जाऊ शकतो. पण याचं सगळं क्रेडिट केवळ आणि केवळ नरसिंह राव यांना आहे. मला हे सुद्धा मान्य नाही, काही लोक याचं क्रेडिट डॉक्टर मनमोहन सिंग यांना देतात. माझं असं म्हणणं आहे की मनमोहन सिंग एकेकाळचे RBI governor, एक ब्युरोक्रॅट, यांना मंत्रिमंडळात आणून त्यांना एक प्रकारची खुली छूट देऊन त्यांना तुम्ही निर्णय घ्या, हे एक प्रकारचं पूर्णपणे त्यांना मोकळीक देऊन त्यांना मंत्रिमंडळात अतिशय महत्त्वाचं स्थान देण्याचं काम कोणी केलं असेल तर नरसिंह राव यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या दृष्टीने नरसिंह राव अतिशय महत्त्वाचे. खरं तर माझ्या दृष्टीने भारताची खरी प्रगती झालेली आहे ती त्या 5 वर्षात नरसिंह राव यांच्या काळात आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या 10 वर्षात. ही 15 वर्ष सोडली तर उर्वरित जी काही 33 वर्ष एकूण 1991पासून झालेली आहेत, तर त्या उर्वरित 18 वर्षात काही फार मोठी प्रगती झालेली आहे असं मला वाटत नाही. आपण जर या मिलियन, बिलियन आणि ट्रिलियन, कारण आपण लाख आणि कोटीमध्ये बोलणारी माणसं आहोत, तर त्याचाही जरा एकदा हिशोब समजून घेऊया. 1 million is equal to 10 lakh, 10 million 1 crore. मग ट्रिलियन किती? तर 1 trillion is equal to 1 lakh कोटी. आता म्हणजे हे एकावर किती शून्य हे आपण जरा हिशोब करा आणि त्याच्यावर. पण आता सध्या आपण सुमारे 3.9 ट्रिलियन इकॉनॉमीला आपण पोचलेलो आहोत. आणि केंद्र सरकारचा असा दावा आहे की 2025च्या म्हणजे मार्चपर्यंत आपण नक्की 4 ट्रिलियन होऊ शकू आणि ते शक्य आहे. शेवटी आपली पॉप्युलेशन जवळपास 150 कोटीला पोचलं, त्यामुळे ते होऊ शकतं.
त्यांचा पुढचा जो दावा आहे की उर्वरित 3 वर्षात, म्हणजे आपण धरूया 2029पर्यंत, त्यांचा दावा आहे 28पर्यंत, पण अर्थात ते इलेक्शनच्या आधी सांगतील, म्हणजे 2029च्या बजेटपर्यंत त्यांचा दावा असा आहे की 5 ट्रिलियन आपली इकॉनॉमी, ते सुद्धा US डॉलर्समध्ये झालेली असेल. माझं म्हणणं पुन्हा जे मगाशी सांगितलं तेच वाक्य आहे की या कदाचित त्यांनी हे यशस्वी करावं सुद्धा हरकत नाही, ते जर का झालं तर एक भारतीय म्हणून मला आनंद वाटेल, पण एक वस्तुस्थिती आपण विसरू शकत नाही की ही सुद्धा जी काही अचिव्हमेंट $5 ट्रिलियन इकॉनॉमी जी काही झालेली असेल 2028-29ला, तर त्याचं श्रेय, त्याचं मूळ जर कोणी रोवलेलं असेल तर ते काँग्रेसचे नरसिंह राव यांनीच रोवलेलं आहे. केवळ त्यांच्या FDI आणि FIIला भारताकरता दार मोकळी करण्याच्या निर्णयामुळे आज आपण प्रगती पाहत आहोत, नाही तर ही प्रगती दिसली नसती. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा नरसिंहराव FDI आणि FII करता भारताच्या अर्थव्यवस्थेची दारं उघडी करत होते, तेव्हा मंदिर वही बनाएंगे अशी घोषणा करत नरेंद्र मोदी, जे तेव्हा भाजपचे गुजरातचे एक कार्यकर्ते होते, आपल्या इतर कार्यकर्त्यांच्या बरोबर अयोध्येत जात होते. ते काहींच्या हातात त्रिशूळ असतील, काहींच्या डोक्याला भगवे कपडे, भगवे रुमाल लावलेले असतील, त्यांच्यावर जय श्रीराम लिहिलेलं असेल आणि पूर्ण देशात दंगल सदृश परिस्थिती किंवा दंगली होत होत्या बाबरी पडल्यानंतर. पण त्यावेळेला या देशाला वाचवण्याचं जर खरं खुरं काम कोणी केलेलं असेल किंवा ज्याच्या भरवशावर आज तेच नरेंद्र मोदी 5 ट्रिलियन इकॉनॉमीच्या गोष्टी करत आहेत, ते होते काँग्रेसचे पंतप्रधान नरसिंह राव. हेच लोक यांना क्रेडिट, लोक असंही म्हणतात की हे डॉक्टर मनमोहन सिंग यांचं काम आहे. मला हे मान्य नाही. याचं कारण असं आहे की शेवटी डॉक्टर मनमोहन सिंगांना सुद्धा RBI governor, एक ब्युरोक्रॅट असलेल्या व्यक्तीला आपल्या मंत्रिमंडळात आणून त्यांना एक खुली छूट देऊन देशाला वाचवण्याकरता देशाचं सोनं गहाण टाकण्यापासून कुठलीही कारवाई करा पण देशाला वाचवा असं सांगणारी व्यक्ती पंतप्रधान म्हणजे कोण, तर नरसिंह राव. आणि म्हणून जर आज भारत $5 ट्रिलियन इकॉनॉमीची स्वप्न पाहत असेल तर त्याचं खरं श्रेय हे नरेंद्र मोदींना बिलकुल नाही, ते आहे ते नरसिंह राव यांनाच. तुर्तास इतकेच. आपण माझे अपलोड केलेले यूट्यूब पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, मेसेजेस पाठवा. आजच्या व्हिडिओबद्दल आपलं मत काय आहे ते कळवा. तूर्तास इतकेच. धन्यवाद.